आपण पाहत आहे TvMarathi24News. मोठी बातमी. राज्यातील राजकारण पुन्हा एकदा गरमावण्याची चिन्हे. अनेक मंत्र्यांचे पत्ते कट होणार. मुख्यमंत्री devendra fadnavis वापरणार धक्का तंत्र. कॅबिनेटमध्ये लवकरच मोठ्या फेरबदलांचे संकेत मिळतायत आणि त्यामुळेच राज्याचे राजकारण ढवळून निघण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार मुख्यमंत्री devendra fadnavis लवकरच मंत्रिमंडळात मोठे बदल करू शकतात. यामध्ये अनेक बड्या मंत्र्यांना खुर्ची गमवावी लागू शकते आणि अनेक नव्या चेहऱ्यांना संधी मिळणार असल्याचं बोलले जाते. विशेष बाब म्हणजे हे धक्का तंत्र केवळ भाजपपुरतंच मर्यादित राहणार नाही, तर शिंदे गट आणि Ajit Pawar गटालाही याचा फटका बसू शकतो. महायुती सरकारमध्ये तणावाची चिन्हे अधोरेखित होत आहेत. शिंदे गट, भाजप आणि राष्ट्रवादी तिन्ही गटांमध्ये मोठी उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जाते. काही मंत्र्यांचे पत्ते कट, काहींचे खांदे पालट, तर काही नव्या चेहऱ्यांना मंत्रिपदाची लॉटरी. राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्र्यांचं हे धक्का तंत्र कोणावर धक्का ठरणार? भाजपमधील कार्यकर्त्यांना, संघटनांमध्ये चांगलं काम करणाऱ्यांना संधी दिली जाईल, तर काही विरोधी पक्षांतील नेत्यांनाही पक्षात घेऊन थेट मंत्रिपद दिलं जाईल असंही बोलले जाते. या घडामोडींचा परिणाम केवळ सत्ताधाऱ्यांवर नाही, तर विरोधकांमध्येही अस्वस्थता वाढणार हे निश्चित. त्यामुळे राज्यातील नाही तर देशातील राजकारणातही या मंत्रिमंडळ फेरबदलाकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. पुढील काही दिवसांत राज्याच्या मंत्रिमंडळात कोणाचा पत्ता कट होणार, कोणाला संधी मिळणार आणि मुख्यमंत्री फडणवीसांचा धक्का तंत्र नेमका कोणाला झला पोहोचवणार ते पाहणे रंजक ठरणार आहे. राहूया अपडेट्ससाठी सजग, फक्त TvMarathi24News वर.